नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या मकेला पेरल्यापासून आज एक बरोबर महिना झालेला आहे. पावसानं थोडं मागं पुढं झाल्यामुळं आपलं तणनाशक म्हणजे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड जे मारतो आपण मकेमध्ये, ते मारायला थोडासा लेट झालेला आहे. मला आधीच मारायला पाहिजे. तर हे बघा, आमच्याकडं आमचे तीन गडे आहेत. तीन गाड्यांकडनं आपण मारून घेतो औषध. ब्लोअरमध्ये घराकडनंच औषध म्हणजे पाणी भरून आणलेलं आहे, इकडं सोय नसल्यामुळं. आणि आपण ह्या औषधामध्ये बघा, इफकोचा नॅनो युरिया टाकला आहे. त्यानंतर atrazine 50 WP म्हणजे सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर हे टर्झो नावाचं एक सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे, ते एक टाकलेलं आहे. आणि ट्युबेकोनॅझोल हे टाकलेलं आहे, सिलेक्टिव्ह म्हणजे सिस्टेमिक फंजीसाईड, म्हणजे मकेला काय होणार नाही पण बाकी सगळं निघून जाईल, त्यासाठी आपण हे टाकलेलं आहे. आणि हे टॉनिक एक टाकलेलं आहे आपण. तर फवारणी चालू आहे आपली मक्याला, बरोबर एक महिना झालेला आहे आज.